नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी D J I Mic Mini जे आहे D J I Mic Mini तो अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. अ, मी विविध प्रकारचे माईक वापरले, त्यापैकी मला D J I Mic Mini हा भरपूर लोकांनी सजेस्ट केला. तर आज तुम्हाला मी D J I Mic Mini हा तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे. तरी आपण त्याची क्वालिटी पाहू शकतात कशी कशा प्रकारची क्वालिटी. चला आता अनबॉक्सिंग करूया आणि तुम्हालाही दाखवतो D J I Mic Mini कसा आहे तो. अशा प्रकारे एक पाऊच येत असतं. ही एक कॉर्ड आली सोबत, एक U S B to C type एक कॉर्ड आली. हे व्हाईट शीट्स आले दोन, चार दोन प्रकारचे. पाहू शकतात मित्रांनो, एक ट्रान्समीटर, माईक, अजून एक माईक, सी पिन जी फोनसाठी कनेक्ट असते ती वापरली जाते. आता आपण त्याचा आवाज टेस्ट करूया. तर अशा प्रकारे आता आपण ट्रान्समीटरच्या खाली एक कॅप असते, ती कॅप काढायची आहे आणि सी टाईप पिन ॲरो दाखवला आहे त्या दिशेने लावायचा आहे. आणि आता आपण फोनमध्ये याच व्हिडिओत ट्रान्समीटर लावून तुम्हाला आवाज दाखवणार आहे. पाहू शकता मित्रांनो, माईक आपण लावला आहे आणि आवाजाची क्वालिटी आपण पाहू शकतो की कशी आहे. विदाऊट माईक आणि विथ माईक तर तुम्हाला आवाजाचा डिफरन्स हा कळत असेल. आवाज बि बिना माईकचा आणि माईक लावून याच्यातील अंतर तुम्हाला कळून जाईल. म्हणून मी मला तर D J I mic आवडला आहे. तुम्हीही तुम्हालाही सजेस्ट करतो की D J I Mic Mini हा ब्लॉग ब्लॉगिंग डेली ब्लॉगिंगसाठी खूप उ उपयोगी आहे. तरी तुम्ही हा ऑर्डर करू शकतात. माझं सजेशन असं आहे की तुम्ही घेऊ शकतात as you. D J I Mic मिनीमध्ये आपल्याला टोटल नऊ वस्तू भेटतात. त्याच्यापैकी एक रिसवर रिसिवर, एक ट्रान्समीटर आहे, एक चार्जिंग केस ज्यात आपण माईक आणि रिसिवर हे चार्जिंग करू शकतो, एक कॅरी पाऊच आहे सोबत, हे D J I mic मिनीचे receiver, एक मोबाईल फोन ॲडॅप्टर आहे जे सी टाईप असतं, आपण डायरेक्टली ते फोनला लावू शकतो. वाइंड स्क्रीन, त्या ज्या मी बोललो तुम्हाला वाइंड स्क्रीन, त्या चार आहेत, दोन ब्लॅक आणि दोन ग्रे कलरचे. कॅमेरा ऑडिओ केबल आहे, जी ही केबल असते ही आपण कॅमेऱ्याला लावून एक ट्रान्समीटरला एक ट्रान्समीटर रिसिवरला लावून आणि एक कॅमेरा लावू शकतो. ही ती केबल आहे. ही आपलं चार्जिंग केबल दिली आहे त्यांनी आपल्या याच्यासोबत चार्जिंग केसला. तुम्ही फोनचा ॲडॅप्टर लावून आपण याची चार्जिंग केस कर करू शकतो. U S B to C type आहे. आणि काही डॉक्युमेंटरी जे मॅन्युअल असतात ते.